चतुर्थीचा उपास अनेक लोक करतात. चतुर्थीला अनेक घरी अथर्वशीर्ष म्हटलं जातं, अनेक ठिकाणी आवर्तनं पण केली जातात. चतुर्थीचा उपास म्हणजे नक्की काय? अथर्वशीर्षामध्ये चतुर्थी या शब्दाबद्दल कुठे काही आलाय का, असा ज्यावेळेला मला प्रश्न पडला त्यावेळेला अथर्वशीर्षामध्ये त्याचं उत्तर आहेच. चतुर्थ्याम अनश्नन जपती स विद्यावान भवती असं अथर्वशीर्षाच्या फलश्रुतीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. आता फलश्रुती म्हणजे नक्की काय, तो विषय वेगळा आहे, त्यावर मी नक्की सांगेन. चतुर्थ्याम अनश्नन जपती, चतुर्थीचा उपवास, हा उपवास शब्द आला कुठून? उपवास म्हणजे जवळ बसणं. खरं तर ते चतुर्थ्याम अनश्नन असं आहे, तिथे तो उपवास शब्द आला. उपवास याचा अर्थ बऱ्याचदा घेतला जातो की काही न खाणं. काही न खाणं याला संस्कृतमध्ये अन अश्नन असं म्हटलं जातं. अश्नन म्हणजे खाणं, अन अश्नन म्हणजे न खाणं. उपवास म्हणजे काही न खाणं असा होतो का? काही न खाणं हे उपवास या जवळ बसण्यामधली एक क्रिया आहे. काही न खाणं म्हणजे नक्की काय खातो बुवा, नक्की कोण खातं, कशासाठी खाल्लं जातं, हा पण एक मुद्दा आहे की नाही. मग शरीराचं खाणं, भात भाजी आमटी पोळी जे काय आपण खातो ते फक्त शरीराचं खाणं आहे का? तीन शरीर आहेत ना, त्वं देहत्रयातीतः. मग त्यातल्या दोन भाग जरी पाहिले की एक शरीर आणि दुसरं मनबुद्धी, मग दोघांचा आहार असेल की नाही? तिसऱ्याचा सुद्धा असतो, पण निदान दोघांचं तरी बघू. मनाच्या भावना, बुद्धीचे विचार ते पण घात असतो, ते पण ग्रहण करत असतो, ते पण कंझ्युम करत असतो. शरीराचं खाणं सुद्धा अनश्नन. का खायचं नाही? अनश्नन का? तर खाण्यामध्ये जी एनर्जी जाते, खाण्यानंतर जी एनर्जी जाते ती सुद्धा वाया न घालवता कुठल्याही पद्धतीचं बाहेरचं कुठलंही इंटेक, मग तो विचाराचा इंटेक, भावनेचा इंटेक, ते खायचं नाही, ते घ्यायचं नाही. त्यामुळे उपवासामध्ये खंड पडू नये, जवळ बसण्यामध्ये खंड पडू नये. मग प्रश्न पडतो जवळ कोणाच्या बसायचं? चतुर्थ्याम, चतुर्थी हा संस्कृत शब्द आहे. चतुर्थी ईकारांत स्त्रीलिंगी, मग त्याचं ते रूप चालतं चतुर्थ्याम, हे सप्तमीचं रूप आहे. माझं संस्कृत फक्त आठवी नववी दहावीत शिकलेलं आहे. मग चतुर्थ्याम एवढं कळतं, नदीचं रूप तसं चतुर्थीचं रूप सप्तमी. सप्तमीचे प्रत्यय काय? त ई आ किंवा वर. म्हणजे साधे गणित सांगायचं झालं तर मी खुर्चीवर बसलोय, मी खोलीत बसलोय, या भांड्यात पाणी आहे, असे ते तैयावर असे शब्द चालतात. हे जे प्रत्यय लागतात याला सफिक्स म्हणूया आपण इंग्रजीमध्ये, ते सप्तमीचे, स्थानाचे. चतुर्थ्याम म्हणजे चतुर्थीत बसलोय.
असा अर्थ होतो की नाही? चतुर्थीच्या जवळ किंबहुना चतुर्थीमध्येच प्रथमा, द्वितीया, मग तृतीया, मग चतुर्थी. एक, दोन, तीन, मग चार. साधा विचार करा, पंचमीचा का नाही उपवास? <laughs> षष्ठी का नाही? सप्तमी का नाही? चतुर्थ्याम का म्हटलं? चतुर्थीत का बसायचं? पंचमीत का नाही? षष्ठीत का नाही? एक, दोन, तीन झाल्यानंतर जी येते ती चतुर्थी. मग पहिले तीन कोण? मग ही चतुर्थी ही तिथी आहे का? मग ही चतुर्थी हे काय आहे? हा वार आहे का? ही तिथी आहे का? की ही स्थिती आहे? चतुर्थी ही तिथी नसून स्थिती आहे. त्या स्थितीत चतुर्थीत चतुर्थ्याम. मग आता हे तीन कुठले? त्याचंही वर्णन अथर्वशीर्षामध्ये आहे. त्वम गुणत्रय अतीतः, कालत्रय अतीतः, देहत्रय अतीतः. मग या तीन गुणांच्या पलीकडे, तीन काळांच्या पलीकडे, तीन देहांच्या पलीकडे, तिघाच्या पुढे काय येतं? चार. मग खरोखरच पलीकडे जायचं आहे का? का आहेच मी तिथे? हा सातत्याने ध्यास घेऊन ते पाहणं, ते अनुभवणं. मग एनर्जी आणि बल्ब याचं जर का आपण उदाहरण घेतलं तर मी बल्ब आहे आणि मला एनर्जीचा कनेक्ट आहे. म्हणजे बल्ब एनर्जी मध्ये बसणं किंवा बल्ब एनर्जीशी जोडला जाणं. चतुर्थ्याम चतुर्थीमध्ये अनश्नन, बाकी कुठलाही इंटेक घेऊ नको. त्या चतुर्थीमध्ये त्या अमर्याद क्षमतांचा इंटेक घे. चतुर्थ्याम अनश्नन जपती स विद्यावान भवती. मग स विद्यावान याचा अर्थ काय होतो? मग त्याला सगळं येतं का? ॲस्ट्रोफिजिक्स येतं का? मेडिसिन येतं का? इंजिनिअरिंग येतं का? विद्या अविद्या. मला असं वाटतं की विद्यावान भवतीचा अर्थ असा होतो की प्रकर्षाने असं जाणवायला लागतं की जे समजून घ्यायला हवं तेच मी समजून घेत नाहीये. आणि ही जाणीव ज्याला येते तीच खरी विद्या. मला अनेक गोष्टी समजलेल्या नाहीयेत, मला नक्की काय समजलेलं नाहीये हे जेव्हा समजायला लागेल तो विद्यावान नाही का? मग एक दोन तीनच्या पलीकडे चतुर्थी आहे, तोच मी. हरि ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षम तत्त्वमसि त्वमेव केवलम करतासी. अथर्व शीर्ष हे चतुर्थीचं वर्णन आहे. चतुर्थी जी स्थिती आहे ती कशी असेल? त्वमेव सर्वम खल्विदम ब्रह्मासी.
ज्याला ह्या इन्फायनाईट क्षमतांची जाणीव होते तो विद्यावान नाही का होणार? या अमर्याद क्षमतांचं, या अमर्याद इन्फिनिटी पॉवर्सचा आपण वापर करत नाही आहोत, हा विचार जरी आतमध्ये आला तरी सुद्धा त्याची प्रगती नाही का होणार? असा चतुर्थीचा उपवास. <laughs> हा, साबुदाण्याची खिचडी खायची हा मात्र, नाही तर तुम्ही म्हणाल हे व्हिडिओ पाहिल्यानंतर अरे बापरे, नाही नाही नाही, साबुदाण्याची खिचडी खायची, ऑकेजन नको का काहीतरी, असं काय करताय? आणि हा, साबुदाण्याची खिचडी केली तर उकडलेले बटाटे मात्र घाला आणि दाण्याचं कूट वगैरे भरपूर. हा, तर अशी चतुर्थ्याम अनशन जपती. हा सगळा विचार देण्याचं सगळं क्रेडिट मात्र माझ्या आजोबांना आहे. ते नेहमी विचारायचे, ते स्वतः कुठला उपवास वगैरे केलेला मी पाहिला नाही. एखादा काहीतरी करायचे ते बहुतेक त्या आषाढी एकादशीचा, बाकी मात्र ते नेहमी असं म्हणायचे, याचा अर्थ समजावून घेऊन वापर, वेळ लागेल तुला, एक आयुष्य नाही तर अरे अजून अनेक आहेत, तुला काय पडलंय, असं ते नेहमी म्हणायचे. <laughs> चतुर्थ्याम अनशन जपती, सातत्याने एकच तो ध्यास, इन्फायनाईट कपॅसिटी घेऊन मी जन्माला आलोय, ही इन्फायनाईट कपॅसिटीची स्थिती मला गाठायची. अशा त्या चतुर्थीचा उपवास, तिथे जवळ जाणं. धन्यवाद.